मॅडम चमचा जेवण बनवायचं चाललंय. आज भक्तीकडे मी दिले चपाती बनवायला. बाकीचं जेवण मी काय बनवलेलं आहे आणि भक्तीची इच्छा होती की मी आज बनवते चपाती. बस बस बस.
असू दे.
तर इकडे पीठ.
असं आपण पीठ काढून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. मग आपण घ्यायचं.
त्याच्याबरोबर कपडे व्यवस्थित घाण करून घ्यायचे आहेत.
आम्ही आंघोळ करतो, त्यामुळे आम्ही कपडे घाण करतो.
बाकीचे काय आंघोळ करत नाहीत काय?
तर नंतर आपण घ्यायचं आहे मीठ. आपण चमचा नाही घ्यायचा, आपण सरळ हाताने घ्यायचं होतं. तर स्वादनुसार नमक डालने का है इसमें.
चमच्यानं अंदाज समजत नाही.
थोड़ा थोड़ा डालने का, ज़्यादा डालेंगे तो खारट लगेगा.
अगं बस, तू जादा म्हणतेस पण तूच घाली जादा.
ज़्यादा नहीं लगेगा. फिर इसको व्यवस्थित मिक्स कर लेने का.
होय काय?
अच्छे से.
हां.
थोड़ा रहेगा तो बाद में खाते वक्त खरखर लगेगा. ऐसे मिक्स किया मैंने तो.
भक्ती, तू आज अगरबत्ती लावली नाहीस काय?
नहीं लगाया.
नाही लावली.
आपण व्यवस्थितपैकी ह्याला मस्त काय म्हणतात, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग ह्याच्यामध्ये वॉटर घालायचं आहे.
तू मळून घे तोपर्यंत.
आज काय काय स्पेशल आहे?
मी ना स्पेशल कुकर लावलाय भाताचा. एक मिनटं. इकडे भांडी थोडी घासून ठेवली आहे. तिकडे भाताचा कुकर गॅस चालू आहे. ते बघा, गॅस चालू आहे. आणि इथे मी ना डाळीची, भक्तीला डाळीची भाजी पाहिजे होती, तर मग तिच्यासाठी डाळीची भाजी बनवते. थोडीशीच बनवली. आणि मग काय बाकीचं काय माझं जेवण ऑलरेडी झालेलं होतं, पण मॅडम आमच्या काय पाहिजे. गॅस बंद कर, झाले ते. मी ना इकडे फ्लॉवरची भाजी पण बनवली होती थोडीशी आणि डाळ असं बनवलं होतं, पण भक्तीला काय ती नको. भक्ती, आज चपाती किती खाणार सांग?
मी का?
तुझी डाळीची आवडीची भाजी म्हणजे डाळीची भाजी. बाई, डोळे मोठे करू नकोस एवढे.
मी तीन चपाती खाणार.
तीन खाणार? खरं खरं?
दोन चपाती खाणार, सॉरी सॉरी.
तर दोन चपाती खाणार, बर.
हो, खाणार.
बर बर, खा पण. आणि भक्तीने मला दिली आहे चिंच. डोहाळे लागलेत बाई. नाही नाही, डोळे वगैरे नाही. हे कुठे शाळेजवळ मिळतं? मग कुठे मिळतं? आमच्या शाळेजवळ मिळत होतं असे हे चिंचेचे गोळे.
शाळेत तू पाठवलीस तर मग कुठे तर मला आणायला भेटेल.
हे ना आमच्या तिथे कसं मिळत होतं माहिती आहे? शाळेच्या इथे चिंचचे गोळे, आवळे, पर लेमनच्या गोळ्या, चणे, वाटाणे, फुटाणे.
पण तुम्हाला सोडतच नाहीस ना.
आमच्या ग्राउंडच्या तिथे आतमध्ये होतं.
आमच्या स्कूलच्या समोर आहे बरोबर शाळा, म्हणजे मधनं मी जर बघितलं ना, डायरेक्ट ते दुकान दिसते.
असं तोंडाला पाणी येत नाही ना सारखं असं आठवलं की चॉकलेट असं दुकानकडे बघत नाहीस ना?
दुकान नाही, ते घर आहे, त्या घरात मी दुकान.
त्यांना कोणा मला कमेंट करून सांगा जरा, कोणाकोणाच्या लाईफमध्ये म्हणजे शाळेत जेव्हा तुम्ही होतात ना तेव्हा हे असले पराक्रम केले चिंच खाण्याचे आणि चॉकलेट फुटा. मी तरी जास्त करून ना वाटाणे फुट म्हणजे लाल फुटाणे, पिवळे फुटाणे, हां कडकडीतवाले ते असायचे.
ते काय एवढं काय नसतं.
एक एक रुपयाची पाकिटं, ते पण एक एक रुपयाचे पाकिट.
ते तर नॉर्मली असायचे. फुटाण्याचे.
हां, फुटाण्याची एक एक रुपयाची पाकिट असायची. आणि हे असले गोळे असायचे डायरेक्ट.
आत्ता भाव करा.
हे किती रुपयाला?
5 रुपये.
हे 5 रुपयाला चिंच बघा. आमच्या काळात चिंचेचा मोठा हातात बसणार नाही एवढा गोळा यायचा 5 रुपयाला. काय बाई तुमची लाईफ.
तुमच्या काळात जरा साठवून ठेवायचा होता पुढच्यासाठी.
तर बघू का जरा खाऊन. हे बघा, चिंच चिंच दिसते ना, माझा कॅमेरा खराब झाला. चिंच खाऊन बघते जरा कशी लागते.
किती घाण झाली होती.
अगं याला ऑलरेडी चटणी मीठ लावलंय.
हो, ओ my God. त्यांनी तुम्हाला कष्ट करू नका असं म्हणतात ना. आणि ब्रेकिंग न्यूज तुम्हाला माहित आहे का?
काय?
मम्मी ना आमची आता एक्सरसाइज करायला लागलेली आहे.
<coughs>
हो हो, नाही, एक्सरसाइज चालू झालेली आहे मम्मीची आमची, कारण तिला वाटायला लागले की तिचं वजन खूप वाढलेलं आहे. कारण मी सकाळी जेव्हा स्कूलवरनं आले ना, त्यावेळेला काय झालं, अगोदर मी सकाळी 5ला उठते, मग त्यामुळे मला झोप आले होते आणि मम्मी होती झोपली होती, खॉटवरती झोपली होती मम्मी. आणि त्यावेळेला ना मम्मीला काय बोलला, मी थोडंसं आज सरक, मला जागा आली. आणि मग एवढीशीच सरकली आणि जागा दिला नाही. मग मी म्हटलं, किती जाड झालेस ग, मला झोपायला त्या खॉटवरती पण जागा देणार. तेव्हा मम्मीने एकदम सिरियसली घेतला आणि आज तर डायरेक्ट,
हॅलो हॅलो, मी डेली व्यायाम करते.
आज तर जास्तच केला हो.
आज मी हां अर्धा तास डेली करते, पण आज थोडंसं 45-46 मिनटं झाली.
अच्छा, मला वाटलं जरासं माझं ऐकून जरासं एकदम
म्हणजे हां ढेरी सुटले तशी, वजन पण व्यायाम करते, पण तू नसतेस घरी.
असं मस्त चमचमीत खाल्ल्यावर कसं कुणाच राहणार नाही.
थांब बाई एक मिनटं जरा चष्मा घालते, नाहीतर काय होईल माहिती आहे का? काय काय झालं काय पीठ मग?
मग बाई, पीठ नाही, मी एकदम जन्नत बनवले, जन्नत.
बरं चल, चपाती पण करून घे लागलं. Cute C baby, cute C baby.
मला चपाती नहीं, मुझे चपाती बनानी आती नहीं है, इसलिए मैं नहीं बनाऊंगी.
फायनली भक्तीला ना मस्का मारून ना चपात्या करायला लावल्याच मी. जास्त नव्हत्या, 4 ते 5च चपात्या करायच्या होत्या. हे बघा इकडे, म्हणून म्हटलं तिला कर. आणि तशी भक्ती पण छान चपाती करते, एकदम मस्त मस्त. जरा गॅस बारीक करते. जमते काय? जमते काय?
जमते.
घाम्या घेऊन झाली पोर माझी 4 चपात्या करेपर्यंत. आणि ॲक्च्युली ना आता गरम पण असं व्हायला लागले की नाही.
गॅस
थांब थांब, खिडकी उघडते जरासं. हां, मस्त मस्त. भक्तीनं ना एकतर चपात्या मी सारखं सारखं तिला करायला लावते, त्याच्यामुळे चपाती येते बऱ्यापैकी करायला, फक्त थोडासा उशीर लागतो. छान अशी चपाती करते. बघा गोल आहे की नाही. तर असं गॅस विजला नाही ना? हां चालेल चालेल, सॉरी. तर चलो या जेवायला. आमच्याकडे आज भक्तीनं जेवण बनवले, चपाती चपाती.
चपाती